नमस्कार मैत्रिणींनो, Ratna Bodke Recipe आपलं स्वागत आहे. तर आजची आपली recipe आहे छान अशी SweetDish. तर तीन फळांपासून आपल्याला छान अशी मिठाई बनवायची आहे. तर त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. चला तर मग आपण बनवूया. तर आपल्याला SweetDish बनवण्यासाठी लागणारं साहित्य, छान असे मी ताजे ताजे आवळा आणले मार्केटमधून. तर अगदी ताजे ताजे आवळा आणायचे आपल्याला. बीट घ्यायचे आणि छान असे गाजर घेऊन यायचे. तर आपल्याला आवळा स्वच्छ धुवून घ्यायचे पहिले. इथं मी आवळा धुवून घेतले, गाजरही धुवून घेतले. आता व्यवस्थित गाजरावरची ही वरची साली ती काढून घ्यायची. बीटवरची साली मी काढून घेतली आणि आपल्याला हे सगळं स्टीम करून घ्यायचं आहे. तर आपल्याला गाजर व्यवस्थित वरची साली काढून घ्यायची. तर आता आपल्याला गाजराचे काप करून घ्यायचे. तर आता बीटचे पण असेच काप करून घ्यायचे आपल्याला. अगदी व्यवस्थित गाजर आणि बीटचे काप करून घेतले. आता आपल्याला एका भांड्यामध्ये हे स्टीम करून घ्यायचे. तर मी इडलीच्या भांड्यामध्ये हे स्टीम करते. तर आपल्याला आवळा, बीट आणि गाजर हे एकत्र स्टीम करून घ्यायचे. आता दुसऱ्या भांड्यामध्ये आपल्याला बीट आणि गाजर हे स्टीम करून घ्यायचे. पाणी मी अगोदरच ठेवलं होतं उकळायला.
आता वरून झाकण ठेवून द्यायचे आणि दहा मिनिटांसाठी आपल्याला हे व्यवस्थित स्टीम करून घ्यायचे. तर हे बघा, अगदी व्यवस्थित मी स्टीम करून घेतले. आवळाही अगदी व्यवस्थित स्टीम झाले. हे बघा, तर आता आपल्याला काय करायचे की ही बी काढून घ्यायची आवळामधली आणि हे सर्व आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे. तर हे बघा, अगदी व्यवस्थित बारीक करून घेतले मिक्सरमधनं. आता आपल्याला एका पॅनमध्ये हे व्यवस्थित गरम करून घ्यायचे. तर आता आपल्याला पॅनमध्ये हे व्यवस्थित गरम करून घ्यायचे. तर अगदी मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित गरम करायचे, अगदी घट्ट गोळा होईपर्यंत. तर हे बघा, घट्ट असा गोळा तयार होतोय. आता आपल्याला यात साखर घालायची आहे. तर पिठी साखर घालायची आपल्याला इथं. अर्धा कप मी पिठी साखर घातली आहे. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला तूप घालायचे, साजूक तूप घालायचे एक चमचा. आणि आता व्यवस्थित घट्ट गोळा होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर हे बघा, अगदी व्यवस्थित घट्ट असा गोळा तयार झालाय. तर आता एक दहा ते पंधरा मिनिटं आपण थंड होऊन देऊ आणि छोटे छोटे याचे आपण बॉल्स बनवून घेऊ. तर अगदी व्यवस्थित थंड झाले मिश्रण. आता आपण याचे छोटे छोटे बॉल्स बनवून घेऊया. हाताला थोडंसं तूप लावून घ्यायचंय. असे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे.
आणि आता आपल्याला इथं मी पिठी साखर घेतली आणि सुक्या खोबऱ्याचा किस घेतला आहे. तर अगदी हळूवार आपल्याला यात व्यवस्थित डीप करून घ्यायचे. अशा पद्धतीनं सर्व गोळे आपल्याला असे तयार करून घ्यायचे. आणि लहान मुलांसाठी अगदी छान आहे ही खायला. काय होतं ना, आवळं हे खाती नाही लहान मुलं, आंबट लागतात, त्यामुळे अशा पद्धतीनं घरी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, मुलं नक्कीच खातील. अगदी व्यवस्थित घोळून घ्यायचे आपल्याला याच्यामध्ये. तर हे बघा, अगदी झटपट अशी आपली SweetDish तयार झाली. तर आता काय करायचं आहे आपल्याला, असं व्यवस्थित घोळून घ्यायचे. तर हे बघा, छान अशी मिठाई तयार झाली. आता एक दहा ते पंधरा मिनटं आपण सेट होण्यासाठी ठेवूया. तर आता आपण थोडीशी पिठी साखर घालायची वरून. तर ह्या पद्धतीनं घरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला like करा आणि चॅनेलला subscribe करा.